हा दिसतोय तो बिबवा किंवा बिबवी म्हणतात त्याला आमच्याकडे. अं, साधारणपणे याचे दोन भाग आहेत. तो वरचा भाग हिरवा दिसतोय तो आणि खालचा भाग दिसतोय तो, हे दोन भाग आहेत. अं, हा वरचा भाग आहे तो अं, खात नाहीत, खालचा भाग अं, खातात. काजूमध्ये उलट होतं, वरचा भाग खातात आणि अं, हा खालचा भाग खात नाहीत. अं, याचे जे आपल्याकडे उपयोग आहेत तो साधारणपणे अं, वाळल्यानंतर असा दिसतो, अं, पूर्ण ब्लॅक कलरचा येतो हा. अं, ग्रामीण भागामध्ये जेव्हा एखाद्या ठिकाणी तुम्हाला काटा टोचतो, तर काटा टोचल्यानंतर तो काटा काढला की त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊ नये म्हणून मग <clears throat> हे अं, जाळावर धरलं जातं, त्यातून एक रस बाहेर येतो, तो रस त्या ठिकाणी लावला जातो, तर त्याच्यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होत नाही. अं, पाणी जरी घुसलं त्याच्यामध्ये जखमेत तरी पाण्याचा जो पू होतो तसा पू होत नाही. आणि पूर्वी परीट लोक काय करायचे, अं, याचा उपयोग परमनंट शाईसारखा करायचे. अं, बुडवायचं हे आणि बुडवल्यानंतर त्या कपड्यावर त्या माणसाच्या नावाचं मार्किंग केलं जायचं. अं, त्यांना उपयोग व्हायचा. म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर त्या काळातही होत होता, फक्त वेगळ्या पद्धतीनं केला जायचा. असा दुहेरी उपयोग याचा ग्रामीण भागामध्ये केला जातो.
वाळलेला.
आणि हा जो भाग आहे सगळा वाळलेला आहे. अं, आपल्याकडे जेव्हा संक्रांत येते तेव्हा आमच्याकडे अजूनही संक्रांतीच्या काळात याच्या ज्या आहेत त्या माळा केल्या जातात, याच्या अं, सुतळीमध्ये ओवल्या जातात आणि त्या मार्केटमध्ये विकायला असतात. विकायला आल्यानंतर लोक घेतात आणि खातात.